विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या अनेक व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगतोय की ही भरती प्रक्रिया पुढच्या साधारणतः 1 ते 1.5 महिन्यात सुरू होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यालाच आता दुजोरा मिळताना दिसतोय. काल विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांना पोलीस भरतीबाबत माहिती विचारली गेली होती, त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये सध्या 10,500 पोलिसांची पदं रिक्त आहेत आणि लवकरच ती पदं आपण भरत आहोत. नेमके मुख्यमंत्री काय म्हणाले हे आधी ऐकून घेऊया आणि नंतर आपण चर्चा करूया. बघा या ठिकाणी काय म्हणतायत मुख्यमंत्री.
ठिकाणी आले. त्यातला एक महत्वाचा मुद्दा की पोलीस फोर्समध्ये आपल्या किती जागा रिकाम्या आहेत, तर मी भास्करराव सांगतो की आपल्या पोलीस फोर्समध्ये फक्त 10,500 जागा रिकाम्या आहेत. आणि त्या दरवर्षी होतात, 7,000 ते 8,000 जागा दरवर्षी रिकाम्या होतात. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की आपण गेल्या 3 वर्षामध्ये 35,802 पोलिसांना भरती केली. त्या महाराष्ट्राच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे. 35,000ची भरती आपण ही पूर्ण केलेली आहे. आता पुन्हा नव्याने भरती आपण त्या ठिकाणी काढतो. त्यामुळे रिटायरमेंटची मॅच करणारी भरती ही आता आपल्याकडे होते. काही फार कुठली गॅप ही आपल्याकडे नाही आहे. PSI मध्ये ही गॅप ही आता बऱ्यापैकी.
मित्रांनो, मुख्यमंत्री महोदय स्पष्टपणे म्हणाले की 10,500 पदं रिक्त आहेत आणि तेही आता आपण नव्यानं पदभरती करतोय. मागच्या 3 वर्षामध्ये आपण 35,802 पोलिसांची पदं भरलेली आहेत आणि आता जी नवीन रिक्त पदं आहेत 10,500 त्यासाठी पण आपण नव्यानं भरती प्रक्रिया करतोय असं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलंय की आता लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. तेव्हा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे की नेमकी भरतीला सुरुवात कधी होणार, तर विद्यार्थी मित्रांनो आता लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होत आहे. तुमचंही अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायची इच्छा असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. मागच्या काही दिवसांमध्ये आलेल्या वृत्तपत्रातल्या जर आपण बातम्या पाहिल्या तर त्यावरून देखील स्पष्ट होतं. आता या ठिकाणी बघा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राज्यात 10,000 पोलिसांची भरती होणार आणि ही भरती जी आहे पोलीस भरतीची मैदानी टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टीनं नियोजन सुरू आहे असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, जून जुलैमध्ये आपल्याकडे पावसाळा असतो, त्याच्या पूर्वी आपल्याला मैदानी चाचणी घ्यायची आहे. मग त्यासाठी जाहिरात कधी येऊ शकते, तर मग विद्यार्थी मित्रांनो पुढच्या 1 महिन्याच्या आसपास जाहिरात येणं अपेक्षित आहे. तेव्हा आता आपल्याकडे फार वेळ नाहीये, वेळ कमी आहे. आपल्याला ग्राउंडची प्रॅक्टिस करायची आहे, ग्राउंड नंतर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो खूप चांगली संधी आहे. मागच्या 3 वर्षामध्ये सातत्यानं भरती प्रक्रिया सुरू आहे, आता ही पुन्हा भरती होते आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता नाही तर परत नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा आता जोरदार तयारी करा, कारण मग त्याच्यानंतर भरती प्रक्रिया साधारणतः कधी होईल हे सांगता येणार नाही, पण आता भरती होते हे लक्षात घ्या. तेव्हा ही संधी आपल्याला सोडायची नाहीये, ह्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत देण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला खूप चांगलं गायडन्स भेटावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच तुम्हाला खूप फायदेशीर आणि उपयुक्त ठरेल. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅचमध्ये टेस्ट सिरीज आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या बॅचवरती तुम्हाला पोलीस भरतीचं बुक किट फ्री आहे, तुम्हाला ते घरपोच सुद्धा मिळणार आहे. पोलीस भरतीची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच सुद्धा तुम्हाला खूप उपयुक्त आहे. ही बॅच तुम्हाला फक्त 999 रुपयामध्ये उपलब्ध आहे. या बॅचमध्ये सुद्धा बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सगळं शिकवलेलं आहे. सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे आणि इग्नाइट अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचमध्ये त्यांनी शिकवलेलं आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून आपल्याला हवी असलेली पोलीस भरतीची बॅच आपण जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करू शकतात आणि अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचे यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.